वडनेर रोडवरील कारागिल गेट परिसरात मंगळवारी रात्री घडलेल्या थरारक घटनेचा अखेर अत्यंत दुःखद शेवट झालाय अघराच्या अंगणातून बिबट्याने उचलून नेलेल्या दोन वर्षीय हृत्ती गंगाधर याचा मृतदेह तब्बल अठरा तासांच्या अथक आणि थरारक शोध मोहिमेनंतर बुधवारी दुपारी घनदाट जंगलात आढळून आलाय या मन सुन्न करणाऱ्या घटनेने संपूर्ण नाशिक शहरावर शोककळा पसरली असून परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झालंय सविस्तर माहिती अशी की मंगळवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास कारागिल गेट आर्मी परिसरातील रहिवासी हृत्तिक गंगाधर हा दोन वर्षांचा चिमुकला आपल्या घराच्या अंगणात खेळत होता अवघ्या काही क्षणातच काळ बनून आलेल्या एका नरभक्षक बिबट्याने अंधाराचा फायदा घेत ऋतिकवर झडप घातली आणि त्याला जबड्यात पकडून धूम ठोकली आपल्या डोळ्यात देखत काळजाचा तुकडा हिरावून नेताना पाहून वडिलांनी जीवाच्या अंकात आणि आरडाओरड करत बिबट्याचा पाठलाग केला मात्र तोपर्यंत चपळ बिबट्याने उंच भिंतीवरून झेप घेत जंगलात पळ काढला होता या हृदयद्रावक घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थानी आणि उपनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली आहे तात्काळ वनविभागाचे पथक ड्रोन कॅमेरे आणि श्वान पथक डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आलं रात्रभर शेकडो ग्रामस्थ पोलीस आणि विभागाचे कर्मचारी जगलाचा कानाकोपरा होते चिमुकला सुखरूप सापडावा यासाठी प्रार्थना करत होते पण नियतीच्या मनात काही वेगळेच होतं अठरा तासांच्या अथक प्रयत्नानंतरही श्रुतिकचा शोध लागत नव्हता अखेर बुधवारी दुपारी अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान घटनास्थळापासून काही अंतरावर घनदाट झाडीत शोध पथकाला हृतिकचा निष्प्राण देह आढळून आला ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच गंगाधर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आणि संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे या घटनेमुळे परिसरात वावरणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी संतप्त मागणी आता जोर धरू लागली आहे नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद नाशिक